हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हाला सर्वांचं स्वागत करते मी आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite. So let's see, इथे तुम्ही बघू शकता, इथे लग्नाचा कार्यक्रम आपण अटेंड करत होतो. म्हणजे गाडीवरनं जाताना हे लग्न लागत होतं भर पावसामध्ये. म्हणजे इथे पाऊस नाही आहे, पण जिथून आम्ही निघालो बिरवाडीतून, तर बिरवाडीतून निघून जाण्याचं कारण एकच रुपवलीला, की रुपवलीमध्ये माझ्या ताईंची, म्हणजे माझ्या नंदेच्या जावेच्या मुलाच्या मुलीचा ॲक्सिडेंट झालं होतं. म्हणजे मुंबईवरनं गावाला जाताना त्यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आणि त्या मुलीला खूप लागलं असल्या कारणाने आम्ही तिला बघण्यासाठी आम्ही चाललो होतो. आणि मी कापड्यातून निघाली होती आणि इथे आल्यानंतर जेवण वगैरे केलं आणि दुपारीच आम्ही निघालो होतो तिला बघण्यासाठी, कारण की नंतर बघायला मिळेल का नाही. आणि त्या तिथे अवेलेबल होते, तर म्हटलं इथे आलो तर थोडं आपण जवळपास जाऊन येऊ आणि थोडं गावचं हे पण बघायचं होतं. रुपवली खूप वर्षानंतर पाहत होते. इथं तर बाई टकामका टकामका नुसत्या पोरी नुसत्या बघत चालत होत्या आणि नुसत्या हसत होत्या. आणि लग्न खूप उत्तम प्रकारे तिथे झालं, छानपैकी असं एकदम, म्हणजे कसं मुंबईसारखा लुक होता आणि खूप खूप छान वाटत होतं. आणि इकडे तुम्ही बघाल तर असं छान असा गावचा व्ह्यू तुम्हाला पाहायला मिळणार आहे. इतकं छान ना हिरवळ जिकडे तिकडे बघाल तर पाहावं तिकडं तेवढं कमीच वाटत होतं. असं मस्त मस्त डोंगर, हिरवंगार असं शेती आणि छोटंसं आपलं शिवसेना शिवनेरी किल्ला कसा आहे त्याचप्रमाणे ते बांधकाम केलेलं होतं तिकडे. आणि ते पण ऑफिस होतं, पण सध्या ते बंद आहे. आणि त्यानंतर इथे बघाल तर भात शेती करतानाचे हे शेत म्हणतो ना आपण, तर तसे आहे ते वावरं. आणि इतकं सुंदर वाटत होतं ना ह्या रस्त्याला जाताना. रस्ता बघाल तर थोडासा खडतर होता, because व्यवस्थित नव्हतं असे रस्ते. तरी पण आम्ही हळूहळू, आम्ही तिघेजणं होतो एकाच गाडीवरती. आणि घरं बघाल तर इतकी छान ना रस्त्याला लगत. आणि हा बघा रस्ता गावचा, तर अशा प्रकारचा आहे. आणि हे गाव जे आहे तिथून आम्ही निघालो होतो, धालकाटीवरनं निघालो होतो ना, तर तिकडे भरतशेठ गोगावले यांचं घर देखील होतं, बट ते मला क्लिक करता नाही आलं तिथे, कारण की मी त्यावेळेस पाठीमागे गेल्यानंतर मला ते कळलं की त्यांचं घर क्लिक करायचं होतं. तर ते बघू शकता धन्नो, म्हणजे आमची गाडी चालवणारे आमचे ड्रायव्हर बघाल तर हे लक्ष्मण मोहिते. कधीही कॅमेरा प्रेस केला तर हे हातच ठेवत असतात बरं, कधी तोंड त्यांचं रिव्हील करत नाहीत असे. आणि आम्ही तिघी असे आम्ही निघालो होतो गाडीवरनं, आमच्या धन्नोवरनं. आणि बघा इथे शेती इतकी छान वाटते ना. मी पहिल्यांदाच पावसामध्ये अशी गावी गेली होती आणि हिरवंगार असं पूर्ण झाडं झुडपं पूर्ण भरलेली होती अक्षरशः.
खूप छान असा निसर्गाचा व्ह्यू होता, खूप छान वाटत होतं. मस्त असे गंमत जम्मत करत गाडीवरनं आदलत आपटत चाललो होतो, कारण की रस्ता खूपच हे होता, त्याच्यामुळे हे व्यवस्थितरित्या हे करत होते. आणि ते स्पीड ब्रेकर इतका असे घाणेरडे घाणेरडे होते ना, विचारून सोय म्हणजे दिसत पण नव्हते रस्त्यांमध्ये, इतके छोटे छोटे असे बनवले. लव निगडे, निगडेमध्ये आम्ही पोचलेलो आहोत. हे गाव निगडे आहे. आणि बघाल तर आणि ह्याने 2-3 वेळा तर धडाधडा आपटले होते. मी म्हटलं आता पडते म्हटलं डॉली पाठीमागची, पण नाही, तरी पण व्यवस्थितरित्या त्याने घेऊन गेले ह्या रस्त्यातून अशा. आणि त्यावेळेस म्हणायला गेलं तर ना पाऊस नव्हता म्हणून नशीब, आणि पावसाचं असं वातावरण केलं होतं ना पावसाने, तर म्हटलं आता काय भिजण्याशिवाय पर्यायच नाही म्हटलं. आणि नंतर इकडे बघाल तर बघा ना फॉग कसा येतोय, म्हणजे इथे पूर्ण ना डोंगरामध्ये नुसतं पूर्ण गाव वसलेलं आहे ते रुपवली म्हणाल तर. तो एक व्हिडिओ पण टाकलेला आहे मी इन्स्टाला आणि फेसबुकला पण. खूप छान प्रकारे त्याला व्ह्यूज गेलेत ना असे, आणि लाईकसुद्धा खूप छान प्रकारे मिळाले. तर माझी इन्स्टा ID देखील आहे Prachi Mohite 991, ह्या इन्स्टा IDवरती तुम्ही जाऊन बघू शकता. आणि इथे थांबले तर म्हटलं फोटो तर झालेच पाहिजेत, मग आम्ही फोटो देखील क्लिक केले छान असे. आणि नंतर आम्ही पोचलो गावामध्ये, ठीक आहे. तर हे गाव आहे रुपवली आणि ही वाडी आहे रुपवलीतली. इथं उतरल्यानंतर भाई आपला कॅमेरामॅन म्हणजे मी स्वतःच घेतला हातात कॅमेरा आणि पूर्ण पिक्स करण्यासाठी आणि ते पूर्ण कॅच करण्यासाठी बघितलं. आणि ते बघाल तर हे त्यांचं आहे ना लुंबिनी बुद्ध विहार इतक्या छान पद्धतीने त्यांनी बनवलेलं ना की विचारूनच सोय नाही. आणि इकडे बघाल तर या डबक्यामध्ये ना खेकडा बांधून ठेवला आहे. तुम्ही म्हणाल हे काय आहे ॲक्च्युली, तर खेकडा आहे त्या लहान पोरीने ते बांधून ठेवलं आहे. आणि त्यानंतर ज्यांच्या मुलीला बघण्यासाठी आम्ही होतो सुशील दादाच्या, तर त्यांनी घर बनवायला काढलेलं, म्हणजे बांधायला घेतलेलं आहे. त्यांनी घर पण त्या निमित्तानं आम्हाला पाहायला मिळालं. तर कधी घरभरणी ठेवतात ते माहिती नाही, बट हे अशा प्रकारे त्यांचं घर आहे. 4 बेडरूम आहेत, हॉल, किचन आणि सगळं काम जसे तर तसंच आहे. अजून काही ती कामं झालेली नव्हती, पण तरी पण आम्ही पाहायला गेलो. म्हटलं एक हे असतं ना. आणि बघतोय तर हा वाला ओटावाला हे आहे इथे, म्हणजे किचनचा हे असणार आहे. इकडे टॉयलेट बाथरूम वगैरे आहे, प्रशस्त आहे. मी काय आतमध्ये गेली नाही पाहायला, बट तेवढंच आपलं क्लिक केलं. लक्ष्मण मोहिते आयडिया देत होते कशा प्रकारे काय कसं करता येईल ते. इथे टाकी बिकी चढवलेली आहे बाथरूमच्या इथे. आणि इथे शिडी जी आहे, या शिडीनी आम्हाला वरती जायचं आहे, वरचा व्ह्यू घ्यायचा आहे. तुम्हाला मी दाखवते. म्हणजे 1+1 केलेलं आहे आणि प्रत्येक घराला आहे. आपल्या गावच्या कापड्याच्या घराला देखील अशाच प्रकारे बनवून, कापडे म्हणजे माझे सासर, तो ब्लॉग देखील मी टाकलेला. तर हे सुशील दादा आहे, त्यांचंच घर आहे बनवायला काढलेलं आहे. आणि प्लास्टर वगैरे अजून काही केलेलं नाही आहे घराला, हाय जसे थे वैसे ही आहे. तर <coughs> आणि इकडे बघाल तर हा बाथरूम कॉमन आहे, म्हणजे कोणी असं हे आलं तर हा वापरायचा. आणि त्याच्या पाठीमागे विहार बघा ना, किती सुंदर असा व्ह्यू दिसतोय तुम्हाला अक्षरशः डोंगरामध्ये आणि इतकं भारी आणि भन्नाट वाटत होतं. मी जस्ट क्लिक केला होता हा व्हिडिओ.
फक्त छोटे छोटे हे घेऊन. पण तो व्हिडिओ व्हायरल 1 लाखाच्या 1.5 लाखावरती गेलेला आहे. तुम्ही नक्की पहा आणि तिकडे देखील मला सपोर्ट करा, फेसबुक आणि इन्स्टाला देखील. आणि कौलारू घरं, वा वा वा, खूप सुंदर, खूप छान. आणि आत्ताचं म्हणाल तरी कौलारू घरं पाहायला मिळत नाही, जो तो मुंबईसारखं करायला बघतो आपली घरं. आणि हे म्हणाल की वरती जाऊन बघ, तर मी टेरेसवरती येऊन हे क्लिक केलेलं आहे विहाराचं. आणि बघू शकता तर हा वरचा टॅरेस आहे, तिथून मी क्लिक केलेलं होतं. तर हा टॅरेस आहे, ठीक आहे. अशा प्रकारे हा टॅरेस बनवलेला आहे त्यांनी. आणि या टॅरेसवरनं ते बुद्धविहार मी क्लिक केलं होतं, तर इथून एकदम स्पष्ट दिसत होतं आणि वरती गेलेल्याचा फायदा पण झाला मला. आणि इकडे फार छान आणि सुंदर अशा रीतीने हे केलेलं आहे. आणि बघा ना, डोंगराच्या कुशीमध्ये वसलेलं हे गाव आहे रुपवली गाव. असं नेचर असेल ना तर वा, एकदम भारी. आपलं गाव कापड्यातनं ना खूप खाली आहे आणि डोंगर वगैरे वरच्या साईडला आहेत. आणि त्यानंतर आम्ही इथून खाली उतरलो आणि मला विहार बघायला जायची खूप घाई लागली होती. म्हटलं नाही, काही झालं तरी विहार बघायचं आहे, थोडा उशीर झाला, पाऊस जरी पडला तरी मी जाणार आणि भेट देणार म्हटलं विहाराला. असे क्षण म्हणजे कसं इथल्या इथे येऊन आपण जाणं हे फार चुकीचं आहे, न जाणं. तर हे असे डोंगर आणि नारळाची झाडं. त्यानंतर आम्ही गेलो ह्यांच्या बहिणीच्या इथे, म्हणजे कापड्यातल्या ताई ज्या आहेत ना ते रुपवलीमध्ये दिलेले आहेत, त्या इकडे त्यांचं सासर आहे आणि कापडं त्यांचं माहेर आहे. तर म्हणून मी म्हटलं चला आपण जाऊन बघूया, बोलवतात तर जाऊन येऊ. त्यानिमित्ताने मला घर तरी पाहायला मिळेल. आणि 9 वर्षानंतर मी फायनली आली असेल. मी लग्न झाल्यानंतर मला ताईंनी रुपवलीत बोलवलं होतं गाव बघण्यासाठी आणि तेव्हा रुपवलीतच ताई राहत होत्या आणि त्यानंतर बिरवाडीमध्ये शिफ्ट झाल्या. मग आम्ही गेलो घर बघण्यासाठी. तर अशी कौलारू घरं आणि त्या ताईच्या शशीताई नाव आहे त्यांचं, शशी म्हणून. आणि आम्ही तिकडे गेलो. तिकडचं नाव नीलम आहे रुपवलीतलं आणि आमच्या इथलं शशी. तर मग आम्ही गेलो त्यांच्या घरी, बसलो आणि खूप मजा आली. म्हटलं त्यांनी चहा वगैरे करण्याचा प्रोग्राम करत होते, पण म्हटलं नको, चहा देण्यापेक्षा एखादे आंबे वगैरे कापून दिला तर लय भारी होईल. पण मी मनातल्या मनात बोलत होते असे, तोंडावर बोललेले नाही आहेत. तर ही माझी सून लागते, म्हणजे ताईंची सून म्हटल्यावरती माझी पण सून. तर माझा व्हिडिओ चालू झाल्यानंतर हिला इतका हसायला येत होतं ना की विचारून सोय नाही. तर बोधिका मुलगी आहे. मी ज्या टायमाला ना रुपवलीमध्ये आले होते ना ताईंच्या घरी राहायला, त्यावेळेस ही प्रेग्नेंट होती आणि मुलगी याच्या 2 वर्षाची पूर्ण झालेली आहे. म्हणजे थेट 2 वर्षानंतर आमची भेट झालेली आहे. आणि सून आणि सासू शोभते का बघा ना. पोरीचं नाव बोधिका आहे, खूप छान आहे. आणि ही आहे मुलगी बोधिका. तर ही काय कोणाकडे येत नव्हती बया. आणि ही पोरगी खाण्याच्या बाबतीत म्हणाल तर भाकरी भाजी सगळ्या प्रकारचं खाते. आणि मुंबईच्या पोरांचे असे लाड करून ठेवलेत ना त्यांना, डाळ भाताशिवाय दुसरं काय खाणंच होत नाही बरं. आणि खूप सुंदर पद्धतीने. आणि त्या आम्हाला चहा कोरा दिला होता चुलीवरचा मस्त आणि खारी, मग त्यात काय डीप करून करून खाल्ले. आणि खाऊन झाल्यानंतर थेट मी गेली थेट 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 एकदम विहाराकडे. आणि म्हटलं आत्ता काय पावलं थांबायची नाहीत, पहिला जाऊन विहाराचं दर्शन घ्यायचं आहे कशा प्रकारे काय. तर अशी घरं आहेत गावची रुपवलीतली. आणि रुपवलीचं गाव मला तर फार इतकं भन्नाट आवडलं ना, अक्षरशः सगळ्यात बेस्ट गाव म्हटल्यानंतर रुपवली.
झरे वगैरे पण लागतात इथे म्हणायला गेलं, पण पावसाचं तेवढं वातावरण तिथे नसल्या कारणाने तेवढं काय मला क्लिक करता नाही आलं, शूट करता नाही आलं. बट असो, आणि कॅमेरामन मीच असल्या कारणाने बाकीच्या सगळ्या गोष्टींना मला फेस करावं लागत होतं, बट असो. आणि इतकं छान वातावरणानंतर गेल्यानंतर आम्ही हे तुम्हाला घर दाखवते, हे पण छान बांधलेले आहे. आणि त्यानंतर हे आहे लुंबिनी बुद्ध विहार. तर विहार कसं वाटलं तुम्हाला नक्कीच सांगा, कमेंट करा. आणि विहार असं बंद होतं तर मला वाटलं जाऊन देतात की नाही, तर डॉली म्हणाली असं काही नाही, तुम्ही जाऊ शकता. आणि मग तिने कॅमेरा माझा पकडला, माझे मोबाईल पकडला आणि मग मी एंटर केलं. तर एंटर केल्यानंतर वाव, किती सुंदर असं भव्य दिव्य असं विहार आहे यांचं. आणि लग्नसुद्धा याच्यामध्ये पार पडेल, म्हणजे एवढी माणसं आणि एवढे ही त्याच्यामध्ये अरेंज होऊ शकतात, बसू शकतात. आणि खूप सुंदर असे महामानवांचे, महाथोर पुरुषांचे फोटो इथे चारी बाजूनी लावलेले होते. आणि मूर्ती म्हणाल तर खूप सुंदर बुद्धांची आणि सगळ्यांचे एकूण एकांचे थोर महापुरुषांचे फोटो वगैरे आहेत. त्यानंतर गेल्यानंतर सगळ्यात प्रथम मी वंदना हे केलेली आहे, त्रिवार वंदन केलेलं आहे. आणि त्यानंतर म्हटलं पुढचं मी तुम्हाला क्लिक करून दाखवेन की कशा प्रकारे आहे, काय आहे ते. आणि मग हा व्हिडिओ क्लिक केल्यानंतर इथे आम्ही फोटो देखील काढलेत दोन्हीने माझ्या, की मामी असं उभं राहा, तसं उभं राहा. मग काय फोटोसाठी तर आपण आपला जीव हावराच असतो. आणि मी सगळं पाहत असताना ती म्हणाली उभी राहतो मी, तर फोटो वगैरे माझे क्लिक करून झाले. आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते की हे विहार कसं आणि कशा पद्धतीने बांधलेलं आहे. खूप सुंदर असं विहार, मला हे विहार देखील खूप आवडलं, बाहेरून देखील आणि आतून देखील बघाल तर खूप सुंदर. हे आत्ताच नवीन बांधकाम केलेलं आहे त्यांनी विहार. म्हणतात ना, गाव भले कसंही असलं तरी आपल्या गावामध्ये एखादं विहार हे अशा प्रकारे असावं की म्हणतात ना त्याची तोडच नसावी, त्या पद्धतीने हे विहार आहे. आणि विहारात दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही बाहेर पडलो आणि नंतर आपला परतीचा प्रवास, कारण की गाडीवरनं जायचं होतं. निर्वीला आम्ही आणली नव्हती, निर्वीला घरीच ठेवून आलो होतो ताईंच्या इथं. आणि निर्वीने पहिल्यांदा आम्हाला सोडली होती की जा म्हणून तुम्ही. आणि मग काय, चला मग आता निघालो आम्ही आमच्या बिरवाडीला जायला. ठीक आहे, सो टाटा बाय बाय रुपवली. रुपवली ही डॉलीचं म्हणतात ना गाव आहे, ठीक आहे, आमच्या ताईंचं गाव आहे. आणि त्यानिमित्ताने ते पाहायला पण मिळालं आणि निघालो आम्ही. असंच क्लिक करता करता इथे बघाल ना तर एक विहीर तुम्हाला दिसणार आहे आणि खूप सुंदर ना, पहिल्यासारख्या विहिरी आता राहिलेल्या नाही आहेत. लोकांना कसं या विहिरीच्या पाण्यामधून नळाद्वारे पाणी दिलं जातल्या कारणामुळे कसं लोकं आता जास्त विहिरीकडे येत नाहीत. पहिल्यासारखं गावची मज्जा आणि गावचं हे आता हे तुम्हाला पाहायला मिळणार नाही. सगळं खूप बदललेलं आहे. इथे टॉयलेट बाथरूम आहेत जे सार्वजनिक बांधलेले आहेत. आणि इकडे बघा फणस, फणसाचं झाड, फणस भरपूर लागलेले आहेत पण खाणारं कोण नाही फणसाला. बघा ना, एका फणसामध्ये इतके सारे गरे असतात बघा ना. आणि हे बघा हा डोंगर असा किती छान व्ह्यू वाटतोय बघा ना, किती सुंदर आहे ते.
आणि खूप मज्जा आली आम्हाला हे म्हणजे गाडीवरनं जाऊन. आणि मुंबईला पण, मुंबईवरनं मी गावाला जाताना गाडीवरनंच गेलो आम्ही तिघीजणं. खूप मज्जा आली आम्हाला आणि खूप भारी देखील वाटलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. गावं कसं वाटलं तुम्हाला, विहार कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आवडला असेल तर, आणि कमेंट देखील टाका तुम्ही, ठीक आहे. सो भेटूया आपण नवीन अशा एक नवीन व्हिडिओच्या मार्फत. आणि तत्पूर्वी तुम्ही बघू शकता तर खूप सुंदर सुंदर म्हणजे एकच नंबर. मला गाव म्हणतात ना, जिथे हरियाली आहे ना, ग्रीनरी आहे ना, तिकडे जायला फार आवडतं. ह्या जयभीम स्तंभ आहे. तर फायनली आम्ही निघालो बाहेर म्हणजे वाटेला. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, thank you.